तर भावांनो, आपली बोट जाणार आहे आता कडाला एकदम आणि विक्रांत भाऊ बसले ते एकदम स्टाईल मध्ये. नमस्कार पब्लिक, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं एकदम जोरात स्वागत. आशा करतो तुम्ही मोकार मजेतच असता. तर आजच्या दिवसाला सुरुवात करू आपल्या नेहमीच्या ठिकाणी म्हणजे रुबाबदार मधून. तर आवरून वगैरे झालंय भावांनो आणि आजचा blog खूप मस्त होणार आहे आणि काहीतरी थोडंफार स्पेशल होणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. बाकी काय फक्त wait and watch only customer. आणि बाकी मग अधून मधून भेटू थोड्याच वेळात. आणि तुम्हाला तर बोललोय आजचा blog खूप स्पेशल होणार आहे, तर नक्कीच शेवटपर्यंत बघा. भेटू मग थोड्याच वेळात. तर भावांनो, आपले परम मित्र आलेत विक्रांत भाऊ आणि हे <laughs>
अहो कशाला मला सांगायला लावता आज उद्या.
हे आपलं चॉकलेट बॉय.
अजून काही नाही.
<laughs> अजून काही नाही. तर पब्लिक, आपण निघालोय.
आज फक्त दत्ता भाऊचा खर्च, खर्च फक्त दत्ता भाऊचा. मागच्या blog मध्ये तुम्ही सचिन भाऊचा खर्च बघितला, आज दत्ता भाऊचा खर्च काय असतो हे तुम्हाला दाखवतो.
यायलाच यायलाच लागतंय.
करू मग खर्च, यायलाच लागतंय. मग आता पुढे जाऊ बघू पुढे यायला लागतंय. निघालोय, अधून मधून भेटू. ते आपलं नेहमीच डायलॉग मारा ना, टाइम आहे आपका. दत्ता भाऊच्या चॅनलला मारा सबस्क्रायबरचा शिक्का.
कसं दत्ता भाऊ म्हणतील तसं.
आणि हा डायलॉग विक्रम भाऊचा आहे बरं का,
माझं काय नाही हो, मी सरळ साधा माणूस आहे,
डेंजर माणूस आहे. तुम्हाला थोड्या वेळेस कळणच आता काय
काय नाहीये.
भावांनो, आपण फायनली हवेवर आलोय. हा नगर मनमाड हवे. तर आपण समोर गेल्या विद्यापीठ लागेल आपल्याला, तिथून राईट घ्यायचा आहे कारण आपली गाडी
राम राम मंडळी.
इथून राईट घेणार आहे. हे चुकीचं आहे. तर इथून राईट घ्यायचं होतं, आपण पुढे कॅनल लागणार आहे, कॅनल पासून राईट घेणार
इथून यांनी राईट घेणार होते, घेतलेलं नाही.
आहे. इथून पण जाता येतं विद्यापीठ मधून आणि कॅनल वरून पण रस्ता आहे. तुम्ही आले कधी तर इकडून जाऊ शकता, कॅनल वरून पण जाऊ शकता.
हे रस्ता बघितला कसा आहे? मी म्हणलो होतो विद्यापीठ मधून जाऊ, पण भाऊ नाही नाही, इधर से जाएंगे.
ते बंद करणार होते.
चला आता मी
गाडी फसन फसली तर काढा ना आपल्याला कोण जाणार.
हा?
गाडी फसू द्या फक्त, खाली नका नेऊ.
ते इकडं कॅनल आहे, त्या तिकडून घ्या ना कडीने. मी बघू ना बाहेर.
जा बघ.
मोबाईल.
सेफ्टी वगैरे राहिले ते खाली नेले नाही.
शिफ्ट नेले असते आपण.
हे असं आहे इथं, हे तर रस्ता असा आहे. तिकडून गेला असतो भारी काम झालं असतं. विक्रम भाऊनी इकडून गाडी घातली तर रस्ता येऊ द्या. हळूच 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 फसली असती. रस्ता लई डेंजर आहे पुढे. आता बघू आता काय. आपण ह्या रस्त्याने आलोय कॅनलच्या, आणि विद्यापीठ मधून हा रस्ता येतो नाही का. ह्या रस्त्याने आलो असतो डायरेक्ट इथं कॅनलला आलो असतो, पण विक्रम भाऊ म्हणले नाही नाही आपल्याला कॅनलच्याच रस्त्याने यायचं. आता परत जाणार नाही त्या रोडने आपण, कारण रस्ता लय भयानक आहे. आता काय, आता तुम्हाला सांगतोच कुठे जायचंय. आपल्याला जायचंय डॅमला, जवळच आहे, थोडा वेळ जाणार आहे आपण. इथं थोडं रील्स वगैरे शूट करू.
काय येडेपणा ह्यो, काय समजा ना मला.
हे काय बोलतात काय मला काही समजा ना.
फोटो घ्या माझा एक, चला.
हा इथं फोटो, ते खाली उतरा पाण्यात तुम्ही, फोटो घेऊ तुमचा मस्त. सीधे उडी टाक, इथं टाक, हे पिंपळाला लटक इथं.
तुम्ही तेच केलं आतापर्यंत, लटका लटकीच केली.
इथं आहे ना मासे वगैरे धरता येतात नाही का. इथले फोटोशूट वगैरे झालेत आता करून, व्हिडिओ शूट वगैरे फोटो काढले, गाडी निघाली आता. डॅमला जायच्या आधी ना मासे घेऊन राहिलो, कारण बनायला टाइम लागतो कधी कधी. तिकडून आल्यावर पण देता येत असं काय नाही, पण म्हटलं आधी जातानाच देऊ, थोडा वेळ लागेल. इथं मासे वगैरे घेऊन राहिलोय आणि डॅमला आल्यावर मासे खाणार नाही असं कधी होईल का. पुढं पण भेटतात भरपूर छोटे छोटे दुकान आहेत, हॉटेल पण आहे, डायरेक्ट बनवून वगैरे देतात. पुढं सांगेनच तुम्हाला. मासे घेतल्यानंतर बनायला देणार, मग डॅमला जाणार, तिकडून आल्यानंतर मग जेवण करणार. भेटू मग थोड्या वेळात. अशा प्रकारच्या फिश व्हरायटी तिथं नावं लिहिलेले आहेत. कतला, चिलापी, रावस, पंकज, अजून खाली आहेत आता भरपूर आहेत. इथं गाडी पार्क केली आपण, ह्या हॉटेलला देणार आहे बनवायला. दिल्यानंतर आपण डायरेक्ट डॅमला जाणार आहे. तर पब्लिक फायनली आलो आपण डॅमला. तुम्हाला डॅमचा नजारा दाखवतो.
कसा आहे डॅमचा नजारा? आता अजून पाऊस नाही चालू झाला, त्याच्यामुळे पाणी कमी आहे. पाऊस वगैरे झाला ना, आता अवकाळा पाऊस आहे समजा नाही का, तर कमी आहे सध्या. पुढे जाऊन अजून दाखवतो. आणि इथं बोट पण आहे, ज्याला बोटिंग वगैरे करायची ती बोट पण करू शकता. कमी आहे. हे बोट आहेत इथं, हे बघा, हे मासे धरणार आहेत बरं का, पण बोटिंग करता पण येते बोटिंग, पण ते पलीकडल्या साईडला असेल. मस्त नजारा आहे राव. कसा आहे नजारा? नाथ खोळा.
मेन पाणी पलीकडून आहे ना पण इथं.
हे एकदम जवळून नजारा आहे आता. कसं आहे, जबरदस्त ना? आम्ही मागच्या वेळेस आलतो बरं का, पण त्यावेळेस आहे ना इथपर्यंत इकडं पाणी होतं, हे सगळं पाणी होतं इथं, हे काही दिसत नव्हतं. कधी आले तर एकदा नक्कीच व्हिजिट करा मुळा डॅमला. हे अहिल्यानगरमध्ये rahuri तालुक्यात येतं. कसा आहे नजारा, जबरदस्त. थोड्या वेळाने तुम्हाला एक चांगला सिनेमॅटिक व्हिडिओ शूट करतो, तुम्हाला दाखवतो.
आज रविवार होता, मी चाललो होतो सोनाईला, मला आला फोन.
सीधे ही बोट पलटी झाली का इथं कोरड्यातच.
उचलून ठेवली तशी.
हे आमचा चॉकलेट बाय सिद्धू, ह्याला खूप काही माहीत असतं असे मेन मेन पॉईंटचे, आणि नेहमी अशाच ठिकाणी फिरत असतो.
चाल, कोणाला यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
<laughs> बोटिंग करायची तर बोटिंग करणार आहे आपण. हे जवळचा नजारा, बरंच खाली आलोय आम्ही आता बोटिंग करायला. बोटिंग वगैरे करू, बघू आज जाऊन मस्त एन्जॉय करू आजचा दिवस. आणि रविवारी कसं माहितीये का, सुट्ट्या असतात, त्याच्यामुळे गर्दी असते. आज पण आम्ही रविवारी चालू आहे, फक्त आपला blog हा थोडा उशिरा अपलोड होईल नाही का. बघू आता.
गेला मागे जाऊ दे.
विक्रांत भाऊ बसलेत आता बोटमध्ये. आता बोट जाणार आहे आपली एकदम स्पीडने, हळूच हळूच हळूच.
हा उभे राहिले होता. तुम्ही तिकडून जा.
इथं बसतो. नाही नाही, मी इथं बसतो ना,
अरे नाही नाही, ते डबल बॅलन्स होतो, तुम्ही तिकडून जा.
ते बसते ना पलीकड.
अरे नाही ना, त्यांचं काय वजन आहे, तुम्ही जा पलीकडून दोघं.
हे चुपाय देऊ को,
हा द्या बिनधास्त.
इकडे पाणी राव.
हो, बुडाला बिडाला त्याला धरून चालता येईल ना.
आपली बोट चालू झाली आता. ही नॅचरल बोट आहे, इंजिन काय नाहीये.
बंद पण
चॉकलेट बाई इथं बसलाय. तुम्हाला नाही जमणार दादा, ज्याची कामं त्यांनीच करावं लागत.
नाही आपली पहिल्यासारखी मोठी असते मग काय नाही वाटत, ती पलटी मारली पलटी आहे, पण इंजिनच्या दुरी मोडल्यामुळे
ते इंजिनचं बंद झालं का, ते काय झालं? मस्त एन्जॉय घेऊ राहिले मित्रांनो, तुम्ही आले पण असंच एन्जॉय करा.
बोट पण बरंच महाग आहे. कितीला बसतो बोट? बोट घ्यायचे ना, कितीला बसतो?
ही 50,000ची.
बरंच महाग आहे त्याला. इंजन वाले लाखाच्या पुढे जात आता.
कसा आहे नजारा, जबरदस्त नजारा आहे.
हा मग इंजिनच 50 आहे ना इंजिन 50 नाही 50 लाखाचा परत मोठी.
तर मित्रांनो, कधी आले तुम्ही ह्या दादांना भेटा, यांची बोट असते कायम, हे तुम्हाला फिरून आणते मस्त.
कसं काय कुपन सांगा फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरी.
हा <laughs> कुपन वगैरे नाही, आल्यानंतर दादांना भेटा, ते नक्कीच तुम्हाला फिरून आणते मस्त. आणि तुम्ही जर आले लवकर तर इंजिनची बोट राहील. सध्या आमची लोकल बोट आहे, जरा समजून घ्या,
लोकल नाही, ही ब्रँड आहे.
मॅन्युअल मॅन्युअल मग नंतर ऑटो राहील.
मॅन्युअल मध्ये बोट आहे, नंतर ऑटोमॅटिक राहील. काय मस्त नजारा आहे राव, पाऊस आहे, भारी वाटत असं ना पाऊस.
पावसाळ्यात नाही,
खूप भारी वाटतं.
हा पाऊस आहेत मस्त.
पावसाळ्यात लागला म्हणा 7 जून पाऊस नाही.
हा आता सध्या आता काय अवकाळीच पाऊस चालू आहे सध्या नाही का, थोडंफार वाढलं असेल ना पाणी.
हा थोडं थोडं वाढला.
हा उजवा कालवा आहे आणि डावा कालवा पलीकडून आहे. आणि आपण आता जे कॅनल मध्ये आलो का, हे कॅनल इथून पाणी जात आहे त्या कॅनलला.
कोण जायला
तर भावांना आपली बोट जाणार आहे आता कडाला एकदम. आणि विक्रम भाऊ बसले ते एकदम स्टाईल मध्ये. हा हे असंच लागत विक्रम भाऊला. मस्त एन्जॉय केलाय आता. आता इथून थोडं काय अजून फोटोशूट व्हिडिओ काढू आणि डायरेक्ट हॉटेलमध्ये जेवण करायला. तर भावांनो व्हिडिओ वगैरे शूट केलेत, फोटो पण शूट केलाय, निघालोय आपण आपल्या गाडीकडे आणि इथून जाणार आपण हॉटेलकडे जेवण करायला नाही का. मस्त नजारा होता, आले तर एकदा नक्कीच व्हिजिट करा. मोकार दम लागलाय वरती येऊस तर आलोय फायनली गाडी बशी. हॉटेल वगैरे आहेत डॅमला खेटूनच, हे डॅम आहे इथं आणि इथं हॉटेल आहे. काही बनवायचं खायचं असेल तरी दुसरीकडून मासे वगैरे घेऊन आले तरी हे बनवून देतात आणि यांच्याकडे पण असतात नाही का. तर मग आता आम्ही जाणार हॉटेलमध्ये, गाडीत आली. तर नमस्कार पब्लिक, मस्त जोरात जेवण बिवण करून निघालोय आम्ही. हे असं आहे, माणूस आता गुंगलाय डायरेक्ट जेवायला जेवायला.
आज खर्च दत्ता भाऊनी केलाय, आलं लक्षात, आणि दारू सिद्धा प्यालाय.
तर पब्लिक कसं काय दारू वगैरे नाही पित आम्ही, ठीक आहे, पण काही खोटं बिटं
खोटं बोलायचं नाही. तुम्ही काय केलं? डोळे दाखवा बरं तुमचे, लाल आहेत का नाही?
बघा पब्लिक, दत्ता भाऊ तुमचा कधी दारू पिणार नाही आणि पित नाही, कोणाला पाहिजेणार पण नाही.
अरे दत्ता भाऊ.
जेवण वगैरे करून तर आलतोच, इथं रील शूट करायच्या होत्या. आता आपण निघालोय आपल्या दुकानाकडे. म्हटलं थोडा वेळ थांबवायचं. आपण अजून इकडेच आहे, डॅमकडेच आहे. इथून आपली जी वॅगन आली आणि आपली जी वॅगन इथं आहे उभा मस्त झाडाखाली. वातावरण नाद वातावरण झालेलं आहे फ्रेश. आणि इकडे आले व्हिडिओ शूट, फोटोशूट कंटिन्यू चालूच असतात, कारण वातावरणच तसं आहे. पिंपळाचं झाड आहे मस्त, 0.5 मध्ये दिसतं की नाही काय मग. हा हे बघा. चला मग थोडा वेळ शूट करतो, भेटू मग थोड्या वेळात. व्हिडिओ वगैरे शूट करून झालेत. चॉकलेट बॉय आमचा पळतो इकडं तिकडं दिसतं. फोन येतात कोणाचे. आपण आता कॅनल वरून उतरलोय. आपण विद्यापीठमध्ये आता इथून आपण बाहेर पडणार डायरेक्ट हवेला.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ rahuri.
इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. हे 10 टायर का? 10 टायर असल्यामुळे आमची जी वॅगन टर्न नाही बसला. नमस्कार भावांनो, आता चालू आहे. विक्रम भाऊ ते गेलेत, झाडून वगैरे घेतलं. कस्टमरचा फोन येऊन गेला मगाशी, ओळखीचेच होते. ते म्हणजे ड्रेस घ्यायचा, मग त्यांना फोन केला आता ते येऊ राहिले. मग कस्टमर पण होईल, काय विषय नाही. मग काय बाकी निवांत. आज मस्त एन्जॉय झाला आणि जवळपास अर्ध्याच्या वरती दिवस कटलाय आजचा मस्त एन्जॉय करता करता. तर नमस्कार भावांनो, आजचा दिवस आपला पद्धतशीर गेलेला आहे आणि पद्धतशीर म्हणजे आपला डॅमला अर्ध्याच्या वरती दिवस गेलेला आहे. आज मस्त एन्जॉय केला. तर भावांनो, कसा वाटला आजचा blog कमेंटमध्ये कमेंट करून नक्कीच सांगा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.